बलात्कार करून महिलेचे अश्लील फोटो, व्हिडिओ केले व्हायरल, पाच जणांना अटक. सहा वर्षापासून सातत्याने महिलेवर बलात्कार करून मोबाईलद्वारे तिचे अश्लील व्हिडिओ व फोटो आपल्या मित्रांमध्ये व्हायरल करून त्या बदल्यात पैसे उकळणाऱ्या एका मुख्य आरोपीसह अन्य चार जणांवर महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची खळबळजनक घटना नुकतीच महाड तालुक्यात घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार व पीडित महिलेने दाखल केलेल्या तक्रारीनुसार या तक्रारदार महिलेवर दोन हजार अठरा पासून मुख्य आरोपीद्वारे बलात्कार करण्यात आला असून मोबाईलवर तिचे अश्लील फोटो व व्हिडिओ काढून ते आपल्या मित्रांमध्ये व्हायरल करून इतर अन्य ठिकाणी व्हायरल करण्याची धमकी देत त्या बदल्यात पैशाची मागणी करत रक्कम दोन लाख वीस हजार रुपये उकळल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल केला असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. याबाबत चौदा जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पीडित महिलेने दाखल केलेल्या तक्रारीनुसार मुख्य आरोपी इम्रान इब्राहिम अंतुले, राहणार चांढवे, महाड रायगड यांच्यासह सनाउल्ला पोरे, ऐनान सनाउल्ला पोरे दोघेही राहणार गोरेगाव, मानगाव, रायगड, मैनुद्दीन हिदायत ढोकले आणि अकिल अफसर फामे राहणार महाड रायगड अशा पाच जणांवर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे बेचाळीस, तीनशे चोपन्न अ एक दोन, तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न ड, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, पाचशे सहा, चौतीस त्याचप्रमाणे माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारचे कलम सदुसष्ट अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी करत आहेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.